हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 3 ऑक्टोबर वार आहे गुरुवार आणि उद्यापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. संपूर्ण देशात नवरात्री हा उत्सव अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. नवरात्र उत्सव हा दुर्गा देवीला समर्पित केलेला असतो आणि 9 दिवस दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजाही केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या नवरात्र काळामध्ये शरद ऋतू असल्यामुळे या नवरात्रास शारदीय नवरात्र असं सुद्धा म्हटलं जातं. नवरात्र या शब्दाचा अर्थ 9 असा होतो आणि या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची आराधना उपासना केली जाते. त्यामुळे या 9 दिवसांना विशेष महत्व असतं. तर ही 9 रूपं ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. नवरात्र उत्सव आपण 9 दिवस साजरा करत असतो आणि त्यानंतर 10व्या दिवशी विजयादशमी अर्थात दसरा हा साजरा केला जातो. तर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये प्रत्येक दिवसाला विशेष महत्व दिलं जातं. प्रत्येक दिवशी देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. तर उद्या 3 ऑक्टोबरला वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाणार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय सुद्धा करण्यासाठी सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे 7 पिढ्यांचा दारिद्र्य नष्ट होऊन रात्रंदिवस आपली प्रगती होत जाईल. घरातील संपूर्ण गरिबी दरिद्री नष्ट होऊन कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी या दूर होऊन मनातील प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. उद्याच्या दिवशी गुरुवार आहे आणि गुरुवार हा दिवस भगवान श्री हरिविष्णू आणि आपले श्री स्वामी महाराज यांना समर्पित असतो. त्याचप्रमाणे या दिवशी शारदीय नवरात्रीला सुद्धा सुरुवात होणार आहे. तर या दिवशी शारदीय नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि या दिवशीचा रंग असणार आहे पिवळा आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. आज तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. संपूर्ण दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय जर आपण उद्या आपल्या घरामध्ये केला तर भगवती आईचा आशीर्वाद आपल्याला भरभरून प्राप्त होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरात जर आलेला पैसा टिकत नसेल, सतत आर्थिक अडचणी येत असतील तर हा उपाय केल्यामुळे रात्रंदिवस आपल्या घराची प्रगती होत राहील.
त्याचप्रमाणे हा उपाय जर आपण उद्या केला तर तुमच्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल, घरामधील भांडणं, क्लेश, कलह, आजारपण यासारखे दोष असतील तर ते सुद्धा नक्कीच दूर होतील. तर सर्वप्रथम उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. पिवळ्या रंगाचे कपडे तुमच्याकडे नसतील तर इतर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता, पण तुम्हाला चुकून सुद्धा काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीयेत. यानंतर आपली देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण उपाय केले तर ते उपाय आपल्या देवी देवतांपर्यंत पोहोचत असतात आणि त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्या उपायांचं शीघ्र फळ सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्या कलशामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे, म्हणजे स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे आणि थोडासा गूळ तुम्हाला टाकायचा आहे आणि हे जल तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. अगरबत्ती धूप तुम्हाला तिथे ओवाळून घ्यायचे आहे, तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे. 11 प्रदक्षिणा करून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि मनोभावे तुम्हाला माता तुलसीला म्हणजे आपल्या माता लक्ष्मीला आपल्या घरातील ज्या काही आर्थिक अडचणी असेल, संपत्ती टिकत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, तुमची स्वतःची प्रगती होत नसेल तर ती प्रगती होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि असा हा एक अतिशय छोटासा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. यानंतर उद्या संध्याकाळच्या वेळेला म्हणजे तिन्ही सांजेला तुम्हाला घरामध्ये लक्ष्मी येत असते. तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणूनच संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आता या दिव्याला तुम्हाला तांदळाचा किंवा फुलाचा आसन द्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंगही टाकायची आहे. तर हा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी तुम्हाला हे टाकायचं आहे आणि असा हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल आणि प्रयत्न करून सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी भरायचं आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या घराच्या जवळ जिथे कुठे केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाजवळ जाऊन तुम्हाला हे जल केळीच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या वृक्षाला तुम्हाला 5 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे आणि प्रदक्षिणा करून तुम्हाला वृक्षाजवळ बसून विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे तुम्हाला तुमच्या इच्छित मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. तर पहा, या केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्री हरी विष्णू हे वास करत असतात आणि अशा पवित्र दिवशी जर आपण यांची मनोभावे पूजा सेवा केली तर नक्कीच ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि जिथे भगवान श्री हरी विष्णूंची आपण पूजा करतो तिथे माता लक्ष्मी सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. आणि म्हणूनच असा हा एक उपाय तुम्हाला जो आहे तर तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत गरिबी असेल, दरिद्री असेल आणि संपत्ती वाढत नसेल, संपत्ती सतत कमी होत असेल भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्या तांदळामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे जे तांदूळ आहेत तर ते तुम्हाला पिवळे करायचे आहेत आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला हे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. चिमणी असेल, कावळा असेल, पोपट असेल, कुठल्याही पक्ष्यांना तुम्ही हे तांदूळ खायला ठेवायचे आहेत. तर अशाने काय होतं तर पहा, जेव्हा हे पक्षी धान्य खात असतात तेव्हा ते आपल्याला खूप चांगले आशीर्वाद मिळत असतात आणि त्यामुळे आपल्या मागच्या ज्या काही इडापिडा आहेत तर त्या नष्ट होत असतात. आणि असं धान्य पक्ष्यांना खाऊ घातल्यामुळे आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होत असतो आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. आणि म्हणून तुम्हाला हा एक उपाय सुद्धा उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.